थांबा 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 थांबा. तर राम राम भावांनो, दरवर्षीप्रमाणे आज आपल्या गावामध्ये पण बैल पोळा साजरा होत आहे. तर म्हटलं चला आता पोळ्या तरी जाऊ. तर इकडं आलो होतो मंदिराकडं. हे बघू शकता तुम्ही, बैल सजून बिजून आलेले होते. त्याच्यात ही कमान दिसते ना तुम्हाला, या कमानीमधून बैल बाहेर येतात. ही आमच्या सुकेण्याची कमान आहे. त्याच्यात इकडे गर्दी पण खूप झाली होती बैल पोळा बघण्यासाठी. इकडून एक बैलांचा ताफा आलेला होता सगळा. त्याच्यात सगळे बैल सजेल होते, प्रत्येकाने आपापले बैल आणलेले होते. त्याच्यात इकडे डी जे वगैरे लावून सगळ्या बैलांना नाचवलं जात होतं. मग मी इकडं आलो, म्हटलं आता चला शूट घ्यायचा आपल्याला थोडा बैलांचा. तर इकडून कमानीतून त्या साईडला जाऊ. मग या साईडला आलो तर म्हटलं आता चला. तुम्ही बघू शकता आमच्या गावामध्ये पोळा बघण्यासाठी किती गर्दी झालेली होती. अक्षरशः लोक खूप वरती बसेल होते पोळा बघण्यासाठी. मग मी वरती आलो, हा पोरगा वरती येत होता. अरे म्हटलं पडला बिडला असता. त्याच्यात बघा ही सुक्याना गावची गर्दी, सगळ्यांनी बैल आणलेले होते. मग आता तुम्ही पुढं सुक्याना गावचा बैल पोळा बघू शकता.
मोराच्या मानसा रे कौल मानसा, रामाच्या बाणाचा रे ये ग बाणाचा. तान्या सर्जाची हन मजोडी, तान्या सर्जाची हन मजोडी, पुन्हा होडी सहाची जोडी माझ्या राजा रे.